नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठाचं सूप कसं करायचं ते पाहूयात. त्याला आंबील असंही म्हणतात. काही जण त्याला घाटा, ज्वारीचा घाटा असंही म्हणतात. खूप पौष्टिक असतं हे सूप. छोट्या बाळांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच आरोग्यदायी आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्वारीच्या पिठाचं सूप करण्यासाठी लागणारं साहित्य असं, आधी आपण थोडीशी तयारी करून घेऊयात. इथे आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. खूप जण उग्र वास येतो म्हणून कांदा लसूण घालायचं टाळतात, पण कांदा पित्त शमवण्याचं काम करतो म्हणून पदार्थांमध्ये तो हवाच हवा. अशा प्रकारे कांदा बारीक चिरून झालेला आहे. लसणाच्या 4 सोललेल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचे आपण छान बारीक तुकडे करून घेऊयात. आहारात लसूण वापरल्यामुळे हृदयरोग बरे होतात असे डॉक्टर लोक स्वतः सांगतात. कोथिंबिरीचे पानांना लागून जे कोवळे देठ असतात ना, ते आपण आता बारीक कापून घेऊयात. त्यात कमालीची खनिजं असतात. देठांचे पहा असे बारीक काप झालेले आहेत. ज्वारीचं सूप करण्यासाठी इथे आपण 2 मोठे चमचे ज्वारीचं पीठ घेत आहोत. एक ग्लासभर पाणी घेत आहोत. थोडं थोडं पाणी ज्वारीच्या पिठात घालून आपण पिठाचं पातळ बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही 2 चमचे ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी 1 चमचा ज्वारीचं आणि 1 चमचा बाजरीचं पीठही घेऊ शकता किंवा 2 चमचे नाचणीचं पीठही घेऊ शकता. ज्वारीच्या पिठामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचा चांगला स्रोत असतो. बॅटर तयार करत असताना सगळे गुठळ्या मोडून आपल्याला व्यवस्थित पातळ करायचं आहे. फेटत असताना बाऊल गोल गोल फिरवला म्हणजे बॅटर छान फेटलं जातं आणि गुठळ्यासुद्धा मोडतात. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता प्रत्यक्ष सूप किंवा आंबील तयार करण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि तापलेल्या कढईमध्ये आपण 2 मोठे चमचे शुद्ध तूप घालून घेत आहोत. आणि आता इतर जिन्नस ॲड करूयात. तापलेल्या तुपात 1 टेबलस्पून जिरं, जिरं व्यवस्थित तडतडल्यावर त्यात लसणाचे बारीक काप घालूयात. लसूण व्यवस्थित लाल रंगावर येईपर्यंत परतूयात. तज्ज्ञांच्या माहितीनुसार लसणाच्या सेवनाने अनेक रोग बरे होतात, म्हणून आहारात तो असावा. आपला लसूण लालसर झालेला आहे. तडक्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलाय. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण दोन्ही आतून ओला असतो, त्यामुळे 2 मिनटं सलग परतून घ्यायचं, म्हणजे त्यातला ओलावा कमी होतो आणि तो क्रिस्पी होतो. कांदा लसणाची एक वेगळीच आणि छान चव सुपाला लागते. कोथिंबिरीच्या देठांचे काप घालतोय, पुन्हा परतून घेऊयात. खूपदा महिला वर्ग कोथिंबिरीची फक्त पाने वापरतात आणि देठ सर्रास फेकून देतात, पण कोथिंबिरीच्या कोवळ्या देठात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि ही देठं पचनाला हलकी असतात. म्हणून कोथिंबिरीबरोबरच त्याच्या कोवळ्या देठांचाही जास्तीत जास्त वापर आहारात व्हायला हवा. अर्धा टेबलस्पून हिंग ॲड करतोय. हिंग सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण असं की इतर पदार्थांमध्ये तो पटकन मिक्स होतो आणि जळतही नाही. तसंच त्याचा स्वाद पदार्थांमध्ये शेवटपर्यंत टिकून राहतो. 1 टेबलस्पून आलं पेस्ट घालून पुन्हा परतत आहोत. सुपामध्ये मात्र आल्याचे तुकडे घालणं शक्यतो टाळावं, कारण प्रत्येक घटक आपली स्वतःची वेगळी चव आणि गुणधर्म घेऊनच पदार्थामध्ये मिक्स होत असतो. सगळे जिन्नस परतून झाल्यावर आपण ज्वारीच्या पिठाचं जे बॅटर केलेलं होतं ते सगळं तडक्यामध्ये घालत आहोत. आता सूप दाटसर होईपर्यंत आपल्याला कॉन्स्टंट ढवळत राहायचं आहे. जसजशी सुपाला उकळी येईल तसतसं ते दाटसर होत जातं. सुपाला दाटसरपणा आल्यावर पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालूयात आणि पुन्हा एक उकळी काढूयात. सुपाला उकळी येत असताना आपण त्यात वरून चिमूटभर धणे पावडर भुरभुरवायची आहे आणि तिखटपणा येण्यासाठी अर्धा चिमूट तिखट भुरभुरवायचं आहे. आमच्या घरी जरा तिखी चव आवडते म्हणून मी 2 चिमूट भुरभुरवते आहे. गॅस आता आपण हाय फ्लेमवर करूयात. मीठ आपण सर्वात शेवटी घालणार आहोत, म्हणजे मिठातलं क्षाराचं प्रमाण तसंच राहतं. सुपाला मस्त उकळी आलेली आहे.
आपण अर्धा टेबलस्पून सैंधव मीठ घातलेलं आहे. छान हलवून घेत आहोत आणि लगेचच गॅस बंद करत आहोत. वरून आपण ट्विस्ट येण्यासाठी त्यात थोडे भाजलेले तीळ भुरभुरवत आहोत. अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट ज्वारीचं सूप, ज्वारीचा घाटा किंवा ज्वारीचा आंबील तयार झालेला आहे. ज्वारीच्या पिठामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते, त्यामुळे लठ्ठ स्त्रिया वन टाईम मील म्हणूनही ते घेऊ शकतात. असे हे पौष्टिक सूप घरी नक्की करून बघा आणि कसं झालं आहे ते कमेंट करून जरूर जरूर कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.